नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घरकुल योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे अशांना आता घर बांधण्यासाठी मोफत वाळू मिळणार आहे. ही माहिती आपल्या महसूल मंत्री यांनी दिलेली आहे. तर महसूल मंत्री स्वतः काय म्हणतात ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माननीय पंतप्रधान मोदीजींनी तीस लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेत राज्यात मंजूर केले आहे. या तीस लाख घरांना माननीय देवेंद्रजींनी पाच ब्रास मोफत वाळू द्या असा निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या आदेशावरनं आता जे जे आमचे आमचे साठे आहे त्या सर्व वाळू साठ्यावरनं आणि सर्व वाळू साठ्यात दहा टक्के वाळू राखीव ठेवण्याचा निर्णय, म्हणजे ज्या ज्या ग्रामपंचायतमध्ये वाळू आहे त्या ग्रामपंचायतमधनं नव्वद टक्के लिलाव पद्धतीने कलेक्टर लिलाव करेल, पण दहा टक्के वाळू मात्र स्थानिक वापराकरता आणि खास करून प्रधानमंत्री आवास योजनेकरता आपण त्या ठिकाणी राखीव ठेवणार आहोत. त्यामुळे राज्यातल्या तीस लक्ष घरांना मोफत बिना रॉयल्टी प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांना वाळू मिळणार.